आठ मार्च महिला दिनाच्या निमित्ताने जे इव्हेंट आयोजित माझं माहेर सोलापूर पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस शनिवारी नऊ मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. स्थळ आहे किर्लोस्कर सभागृह, सोलापूर इथे. यामध्ये आठ माहेरवाशिणींना पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यामध्ये चैताली चोपडे जाधव, मृणालिनी गोरटे घोनसीकर, पद्मश्री पद्मश्री हलगेरी कुलकर्णी, सारिका ढगे जाधव, मेघा कुलकर्णी बर्मे, अपर्णा कुलकर्णी कुलकर्णी, निशिगंधा कापरे गायकवाड आणि शुभांगी शेवाटे चौधरी यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. खास शंभर महिलांच्या नृत्याचं आकर्षण. प्रवेश सर्वांसाठी खुला आहे. खास प्रेक्षकां खास प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ सुद्धा आहे. तेव्हा अवश्य या जे इव्हेंट आयोजित माझं माहेर सोलापूर पुरस्कार सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. स्थळ किर्लोस्कर सभागृह, सोलापूर.